श्री नवयुवक मानाची कावड यात्रा या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही महाशिवरात्रीनिमित्त जिवंत देखावा म्हणून शंकर महापार्वती यांचा दिखावा आपण या घोड्याच्या बग्गीमध्ये मोठ्या उत्सवात साजरा करत आहोत. गेल्या अनेक वर्षापासून राज्यात नव्हे तर राज्याच्या बाहेरून तीर्थक्षेत्रावरून तीर्थ आणून श्रावण महिन्यात चारही सोमवार हे आम्ही साजरे करतो. खामगाव शहरात मुख्य 5 मंदिरात महादेवाचा जलाभिषेक करत आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त ठिकठिकाणी या शोभायात्रेचं स्वागत होत आहे. ठिकठिकाणी फराळाचं वाटप, दूध वाटप, पाणी वाटप होत आहे. या शोभायात्रामध्ये आपल्या महिला भजनी मंडळी आहे, त्याच्यानंतर डीजे वाद्य आहे, ढोल ताशे आहे आणि अनेक
शोभायात्रेचा समारोप कुठे होणार आहे?
हे शोभायात्रा राठी प्लॉट, दाळफैल या भागातून प्रमुख मार्गाने स्मशानभूमी महाकाल चौक इथे समारोप होणार आहे.